नमस्कार मंडळी, मी Parkash Gawade Vloggers बोलतो आहे. म्हाळाची सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आहे आणि पितृदेवतेला सर्वांना ही विनंती करतो की सर्वांना आशीर्वाद देऊ. ठीक आहे मंडळी. तर मंडळी, याच्यापूर्वी मी थोडंसं माझा मा माझे जे चाहते आहे ते मला कित्येक वेळा संदेश करते, साहेब तुम्ही एका मालवणी भाषेमध्ये यूट्यूब म्हणजे चॅनल बनवू शकता का किंवा एक टॉकिंग करू शकता का? परंतु मी प्रयत्न करतो आहे आणि आज मी खास मालवणी भाषेमध्ये एक व्हिडिओ शूट करणार आहे. ते म्हणजे म्हाळ आणि कोकण याचं नातं काय आहे ते मला पाहायचं आहे आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवायचं आहे. त्याच्यापूर्वी मी एक रिक्वेस्ट म्हणजे एक एक सेकंदसाठी की मी यूट्यूब यूट्यूब चॅनलला माझ्या कंपनीला काहीतरी रिक्वेस्ट म्हणून करू शकतो. तुमची जर आज्ञा असेल तर जरूर मी त्यांच्याशी संपर्क साधू शकतो. मंडळी मंडळी कृपया धन्यवाद व्यक्त मागतो मी. यूट्यूब चैनल को ये मैं करना चाहता हूँ कि यूट्यूब चैनल जब मेरे वीडियो देखते हैं तो ये सोचते होगी कि अरे यार एक ही शहर का एक ही गांव का ये वीडियो शूट करता है, उसको अलग कुछ करने को नथिंग यार. बट my problem, मेरी प्रॉब्लम सो that मेरा प्रॉब्लम है कि हमारे घर में थोड़ी सी बूढ़ी माँ इसकी मेरे मेरे को सेवा करना मांगता है, अदर ये सब मुझे करना पड़ता है, इसलिए मैं आउट ऑफ एरिया नहीं जा सकता हूँ. तो मैं रिक्वेस्ट करता हूँ कि मेरा जो यूट्यूब चैनल कंपनी है उसने मेरे वीडियो इधर जो मेरे करियर है वो आगे बढ़ने की कोशिश करे, ये मैं आपके पास धन्यवाद दूँ. तो मंडळी ठीक है, तो अभी मैं मालवणी भाषे में म्हणजे तुमका सांगतो की आता मी मालवणी भाषेमध्ये व्हिडिओ शूट करतलो आहे आणि म्हाळ आणि कोकण ह्याचो काय फरक आसा आणि ह्याचो काय नातं आसा ते आपणाक आज पाहायचं आहे. मंडळी, तुमकां सगळ्यांक ठाय आसा की महाबळेश्वरपासून ते आपले गोंयाचे बाउंड्री रामघाटपर्यंत ह्यो पूर्ण सह्याद्री पट्टो आसा आणि आमचो आंबोल चौकळ आंबोल आनी चौकूळ ह्यो ह्यो भाग जो शक्यतो घाटमाथ्याच्या कुशीत आणि सह्याद्रीच्या कोकण भागाच्या माथ्यावर रचलेला आहे. तर मंडळी, ही आपली खास चौकूळ आणि आंबोलीची भागाची ख्याती आहे. तर मंडळी, कोकण भाग म्हटलं तर थोडंसं नॉर्मली मोडतो आमचा चौकूळ भाग आणि कोकण भाग म्हटलं तर मंडळी काय विशेष म्हणजे जे कार्यक्रम असतात खेडेगावामध्ये म्हाळाचे म्हणा किंवा गणपतीचे, तर हे जे तुमच्या पाठीमागे निसर्ग दिसत आहे तर अशा वेगवेगळ्या प्रकारचा निसर्गात नटलेला हा जो चौकूळ भाग आहे किंवा आंबोली, तर त्या भागामध्ये सण कार्यक्रम करणं आणि या कोकण भागाची लोकांची जी माया ममता मेरे जी मोह आहे हे सर्व त्याच्यात जुळून घेतलं जातं. तर अशा प्रकारे मी आज कोकणामध्ये I mean चौकूळमध्ये चौकूळ तोरवपाडीमध्ये इथे आज मी या खास एक म्हाळाक म्हाका आमंत्रण दिलें. जस्ट माय फ्रेंड, माझे खास फ्रेंड आहे, त्यांच्याकडे मी येयलें. तर म्हाका वाटलं की जी आपली तोरपवाडी असं ना, ती कोकण टाईप ती पोझिशन आहे. तुम्हाला दिसत असेल ना की अशा पोझिशनमध्ये सुंदर असा एक आगळ्या वेगळी वाडी आहे, को कोकण टाईप मोडते, ती म्हणजे तोरपवाडी. तर त्या ठिकाणी मी आज खास व्हिडिओ शूट करायला हा येईल. तर म्हाळाचा मी स्वाद घेणार आहे. म्हाळाचा स्वाद म्हणजे काय? म्हाळ म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, पितृदेवांना शांत शांत करण्याचा एक दिवस असतात, ते म्हणजे पंधरा दिवस असतात. तर आज हा मला वाटतं तिसरा दिवस चालू असा तो कार्यक्रम का म्हाळाचा कार्यक्रम आहे. एक वैशिष्ट्य आहे खेडेगावामध्ये ना, म्हाळाचा कार्यक्रम असताना आमचे जे कोकणवासी लोक आहेत, प्रेमळ, साधे सिधे, भोले बाबडे, परंतु मंडळी असा की कोणताही कार्यक्रम असलो की ती खूप मोठी मदत करतात एकमेकांना देऊन आणि मोठं हातभार करून तो कार्यक्रम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. यात तर माका खूप आवडता आणि ह्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी माका प्रयत्न करूचच लागता. मी इतर काही व्हिडिओमध्ये तुमका सांगितलेला हा की असे आपण एकमेकांना माया, ममता, प्रेम, मोह, माया हे सर्व गोष्टी जर आपण जुळून पुढेपर्यंत झेलून गेलो तर आपण खुईची गोष्ट कधी कमी प पडायचीच नाही. ठीक आहे मंडळी. तर आज मी म्हाळा गेला आहे. आमच्याकडे आहे ना कोकणामध्ये म्हाळ म्हटलं तर म्हाळामध्ये प्रसिद्ध डिश आणि पितृदेवतांना तृप्त करण्यासाठी डिश म्हणजे वडे म्हणा किंवा अळू, आणि त्यातल्या तर इम्पॉर्टंट, एकदम इम्पॉर्टंट म्हणजे दही. तर अशा काही गोष्टी वेगळ्या प्रकारच्या ते स्वयंपाकामध्ये यूज केल्या जातात आणि ते पितृदेवाला मानल्या जातात. ते म्हणजे तर असे हे कार्यक्रम आपल्या खेडेगावामध्ये चौकूळ चौकूळमध्ये होतात आणि त्या ठिकाणी मी आज स्वादबंद म्हणजे म्हाळाच्या निमित्ताने इथे स्वादबंद जेवणाचा स्वादबंद घेणार घेतलेला आहे आणि मी आनंद लुटूचा प्रयत्न करतो आहे. तर मग वाटतं अजून टाईम असा, मला वाटतं बाराचे आता लगभग साडे अकरा बारा वाजले. ह्या दीड नंबर त्यांचा कार्यक्रम असता. तर मी विचार केला की थोडंसं व्हिडिओ आपलं कोकण भाषेमध्ये किंवा कोकण म्हाळ आणि कोकणचे हे जे सगळ्या गोष्टी आहेत एकमेकांना जुळून घेतात का, तर हे म्हाका खास तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणूचो लागलो. तर मंडळी ही आमची तोरपवाडी असा सुंदर अशी असा. मंडळी खेडेगाव म्हटलं ना तर खेडे असं असं की ते गडगे म्हणा, दगडाचे गडगे वगैरे असतात ना ते म्हणा, किंवा इतर झाडं झुडपं वगैरे म्हणा, आंब्याची म्हणा किंवा फणसाची म्हणा, आमच्या भागामध्ये विशेष भागामध्ये नाही आहे, परंतु तोरपात मात्र केळी, आंबे, फणस या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. तुम्हाला दिसत असेल पाठीमागं. तर अशा गोष्टी पाहणं म्हणजे आमचं मोठं भाग्य म्हणावं लागतं बरं का मंडळी. आपल्या कोकणात जर गेलो मंडळी तर आपण हे पाहायला मिळतात, परंतु ह्या खेडेगावामध्ये चौकुळमध्ये अशा गोष्टी आपल्याला पाहू मिळणार नाही, कारण की इकडे वारा पाऊस मुसळ जर वारा आहे, मुसळधार पाऊस आहे, वारा आहे, ह्या गोष्टीमुळे ते झाडं झुडपं सगळी खतम जातात. परंतु खतम जरी झाली तरी ही आमची लोकं खूप कष्टाने, हिताने, हिमतीने, जिद्दीने तो पुढे आणूचो प्रयत्न करतात. ह्या माका मोठा आश्चर्य वाटला म्हणून मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ शूट करतो आहे. तर मंडळी ह्यो माझा छोटासा व्हिडिओ तुमका आवडला हो तर लाईक, शेअर, कमेंट करा. असेच व्हिडिओ तुमच्यासमोर मी नवीन आणून राहतो आहे. तोपर्यंत जय भारत माता, वंदे मातरम, नमस्कार, bye bye and see you.